नमस्कार, मी मुकेश आणि आपण बघताय Maharashtra Maza News. दर्शको, मी आता माढा तालुक्यामध्ये आहे आणि माढा तालुक्यामध्ये अशा पद्धतीचे बॅनर, हाच का तीस वर्षाचा विकास अशा पद्धतीचे बॅनर लावल्यामुळं माढ्याचं राजकीय वातावरण त्या ठिकाणी तापल्याचं चित्र बघायला मिळतंय. माढ्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे यांच्या विरोधात अशा पद्धतीचे बॅनर माढा मतदारसंघामध्ये अज्ञातांनी कोणतरी वेगळ्या भागामध्ये लावले आहेत. अनेक ग्रामीण भागामध्ये माढा मतदारसंघामध्ये असलेल्या अनेक गावामध्ये अशा पद्धतीचे बॅनर त्या ठिकाणी लावले आहेत. तर ह्या बॅनरबाजीवरून बबनदादा शिंदे यांच्या विरोधात असलेला इथल्या नागरिकांचा, इथल्या त्या ठिकाणी जनतेचा रोष या माध्यमातून बघायला मिळतोय. कारण बबनदादा शिंदेनी या माढ्याचं तीस वर्ष प्रतिनिधित्व केल्यामुळं, पण तीस वर्ष प्रतिनिधित्व केल्या असलं तरी पण माढ्यामध्ये जे अपुरी कामं राहिले ते खरं तर माढा मतदारसंघामध्ये जर बघायला गेलं तर तुम्ही माढ्याची तालुक्याची बाजारपेठ तुम्ही बघू शकता, अतिशय दुरावस्था या बाजारपेठेची आहे. खरं तर हा तालुका आहे आणि तालुक्यामध्ये अशा पद्धतीची कोणतीही सोयी सुविधा नसल्यामुळं सुद्धा अशी बाजारपेठ त्या ठिकाणी बघायला मिळते. खरं तर माढ्यामध्ये अनेक प्रकारचे खराब रस्ते असतील, जीर्ण झालेल्या इमारती असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऐतिहासिक असणारा निंबाळकरचा वाडा देखील त्या ठिकाणी त्याच्याकडे सुद्धा कुणाचं लक्ष नसल्यामुळं सर्वात महत्त्वाचं ग्रामीण भागामधले असलेले खराब रस्ते यामुळे कुठेतरी बबनदादा शिंदे यांच्या कार्यावरती बोट त्या ठिकाणी केलं जाते. आणि अशा पद्धतीचं बॅनर हाच का तीस वर्षाचा विकास हे चित्र बदलायचं आहे, परिवर्तन घडवायचं आहे असं कोणतरी अज्ञाताने रात्री या भागामध्ये बॅनर लावलेत. खरं तर बबनदादा शिंदेच्या कामावरती मोठ्या प्रमाणात टीका या माढा मतदारसंघातून अनेक लोकांकडून त्या ठिकाणी केल्यामुळं खरं तर माढ्यामध्ये राजकीय वातावरण मात्र तापल्याचं चित्र या माढा मतदारसंघामध्ये बघायला मिळतंय. खरं तर आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून वेगवेगळ्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून अनेक लोकांना भेटतोय. त्यांच्या भागातून सुद्धा सांगण्यात येते की आमच्या गावाकडे अजून देखील जायला रस्ता नाही, आमच्या वाडी वस्तीवरती जायला रस्ता नाही, लहान मुलांचे, शाळकरी विद्यार्थ्यांचे, महिलांचे मोठ्या प्रमाणात हाल होतात, ग्रा-, ग्रामीण सुविधा नाही, त्या विजेच्या समस्या आहेत. अशा एकूण जरी आढावा असला तरी पण बबनदादा शिंदेनी तीस वर्ष राजकारण या माढा मतदारसंघाचे केले असले तरी पण या माढ्याचे अनेक प्रश्न त्या ठिकाणी तसेच उपस्थित आहे. ज्या तालुक्यात आपण आहे त्या तालुक्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे शौचालय किंवा स्वच्छतागृह कुठं बघायला मिळत नाही. एस टी स्टँडची त्या ठिकाणी दुरावस्था आहे, बाजारपेठेची ही अवस्था आहे, कचऱ्याचे ढिगारे मोठ्या प्रमाणात आहेत, रस्त्याची दुरावस्था आहे. माढा मतदारसंघातील मेन शहरामध्ये असले सुद्धा त्या ठिकाणी मोठमोठे खड्डे त्या माढा मतदारसंघामध्ये किंवा माढा तालुक्यामध्ये बघायला मिळतात. त्यामुळे कुठेतरी लोकांची किंवा मतदार राजाची नाराजी या बॅनरच्या माध्यमातून तरी प्रकट होते. खरं तर बदल हवा आणि आमदार नवा अशी सुद्धा चर्चा या माढा मतदारसंघामध्ये आहे. खरं तर माढ्याचे चित्र बघता महाविकास आघाडीकडून अनेक नावं चर्चित आहेत, अनेक भावी आमदार महाविकास आघाडीकडून तयार आहेत, पण प्रभावी नेमका कोण यावर सुद्धा त्या ठिकाणी चर्चा आहे. खरं तर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी सुद्धा मोठी ताकद या माढ्यामध्ये लावली. अगदी एका वर्षामध्ये अभिजित पाटील जरी माढ्यामध्ये आले असतील तरी मोठी यंत्रणा, मोठे कार्यक्रम या माढा मतदारसंघामध्ये घेऊन तरी अभिजित पाटलाचा मोठा गट या माढा मतदारसंघामध्ये झाल्याचं चित्र बघायला मिळते. दुसरी बाजू बघायला गेलं तर संजय कोकाटे हे सुद्धा त्या ठिकाणी या माढ्यामध्ये तयारी करताना चित्र दिसतंय. मिनलताई साठे असतील, त्यासोबत मोहिते पाटील ज्यांचा या माढा मतदारसंघामध्ये भाजप सोडून ज्यांनी या माढा मतदारसंघामध्ये तुतारी हातामध्ये घेतली आणि विजय मिळवला असे मोहिते पाटील सुद्धा या ठिकाणी त्यांची सुद्धा शिवतेज बाबा मोहिते पाटील यांचं सुद्धा चित्र या माढा मतदारसंघामध्ये त्यांची सुद्धा उमेदवारी महाविकास आघाडीकडून असल्याची चर्चा बोलली जाते. मात्र अशा पद्धतीचे बॅनर या मतदारसंघामध्ये लावल्यामुळे कुठेतरी बबनदादा शिंदेवरती त्या ठिकाणी मोठी टीका या माध्यमातून केली जाते. निवडणूक अगदी दोन महिने असले तरी पण त्याच्या आधीच माढ्याचं राजकीय वातावरण त्या ठिकाणी ढवळून निघाले आणि कुठेतरी बबनदादा शिंदेच्या कामावरती मोठी जनता नाराज असल्याचं चित्र या माढा मतदारसंघातून बघायला मिळतंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अभिजित पाटील यांनी या माढा मतदारसंघामध्ये मोठमोठे कार्यक्रम असतील किंवा त्यांची प्रचार यंत्रणा असेल किंवा त्यांचा वाढता गट बघून विरोधकांची निकाल त्या ठिकाणी धाकधूक नक्की वाढणार आहे देखील या माढा मतदारसंघामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. अज्ञात व्यक्तीने अशा प्रकारचे बॅनर लावल्यामुळे त्या ठिकाणी बबनदादा शिंदेचं टेन्शन मात्र नक्की वाढल्याचं चित्र या माढा मतदारसंघातून बघायला मिळते. सर्व एकूण परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर माढ्याची परिस्थिती बघताना विठ्ठल सहकारी साखर कारखाना चेअरमन अभिजित पाटील मात्र या माढ्यामध्ये असलेल्या वेगवेगळ्या कारणामुळे तरी या सध्या ठिकाणी आणि त्यांचा प्रचार यंत्रणा बघितली किंवा त्यांच्या त्या ठिकाणी माढ्याविषयी मांडण्याची व्हिजन पद्धत बघितली तरी पण तरुण वर्ग असेल आणि अनेक वर्ग जो बबनदादावरती नाराज आहे किंवा त्यांच्या कामावरती नाराज असलेला गट त्या ठिकाणी अभिजित पाटलाकडे जाण्याचा चित्र तरी सध्या माढा मतदारसंघामध्ये दिसतात आणि अभिजित पाटलांचं त्या ठिकाणी मोठं त्या ठिकाणी वर्चस्व वाढले चित्र या माढा मतदारसंघामधून बघायला मिळतंय. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, माढा.